हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा हा दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ते म्हणजे साडी एक असेल आणि त्याच्याबरोबर मिसमॅच करणारे आपण किती प्रकारचे blouse वापरू शकतो, कोणकोणते पॅटर्न शिवू शकतो, त्याचबरोबर जर साडी वेगळी असेल तर त्याबरोबर काय करू शकतो याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिल्यांदा पाहूयात म्हणजे बऱ्याच बायकांकडे अशा प्रकारची लिननची किंवा कॉटनची साडी असते. आता ब्लॅक आणि ब्राऊन कॉम्बिनेशन असलेली ही माझ्याकडे एक साडी आहे. आता याच्यावरचा blouse कसा होता मला आत्ता तरी अजिबात आठवत नाहीये, पण संक्रांतीला घेतली होती आणि दुसऱ्याच दिवशी घालायची होती, त्यामुळे मी फक्त फॉल बीडिंग करून घेतली अर्जंटमध्ये आणि याच्यावर मी हा घातला होता हा blouse. आता एक साडी होती माझ्याकडे, त्यावरचा हा blouse होता आणि ती साडी आत्ता खराब झाली, पण blouse मी तसाच ठेवलाय कारण या साडीवर हा वापरता येतो. कधी कधी हा वापरते, त्याचबरोबर कधी कधी असा वापरते. आता हा नेटचा blouse आहे, म्हणजे नेटचा कपडा होता आणि तो मी असा शिवलेला आहे. म्हणजे आपण फुग्याची बाही म्हणतो ना, त्या पद्धतीचा मी शॉर्ट फुग्याची बाही अशा पद्धतीची शिवलेली आहे आणि या ब्लाऊजला सुद्धा दोन वर्ष होऊन गेलेले आहेत. हा सुद्धा तुम्ही यावर मॅच करू शकता किंवा असा सिल्कचा आता बरेच blouse पीस येतात, असा प्लेन सिल्कचा blouse पीस येतो ब्लॅकमध्ये किंवा इवन ब्राऊनमध्ये देखील, तो देखील तुम्ही याच्यावर मॅच करू शकता. आणि तुम्हाला तिसरा ऑप्शन आहे तो म्हणजे प्रिंटेड. आता माझ्याकडे असा एक blouse पीस आहे, तो इतका याच्यावर जात नाही, पण तरी पण ब्राऊन शेड आहे, पण ब्लॅक आणि ब्राऊन शेडमध्ये खूप भारी आणि खूप वेगवेगळ्या प्रिंटचे असे प्रिंटेड blouse पीस येतात, ते तुम्ही देखील याच्यावर ट्राय करू शकता. फक्त एक काळजी घ्यायची, blouse शिवताना किंवा निवडताना सेम सेम पॅटर्न नाही शिवायचा. आता हा फुग्याची बाई बाई आहे आणि शॉर्ट आहे, हा थ्री फोर्थ स्लीवचा आहे आणि प्लेन आहे, म्हणजे याला कु कुठलीच डिझाईन वगैरे नाही आणि हा शॉर्ट स्लीवचा blouse पीस आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे जे blouse आहेत किंवा blouse पीस आपल्याला जे शिवायचे आहेत ते निवडताना किंवा शिवताना शक्यतो वेगवेगळ्या पॅटर्न निवडायचे, कारण साडी लवकर खराब झाली तरी blouse तुम्हाला वापरता येतो आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही साडीवर मॅच करता येतो किंवा मिसमॅच करता येतो. त्यामुळे साडीचे मधील किंवा जे तुम्ही blouse पीस घेता ते शिवताना शक्यतो वेगवेगळे पॅटर्न निवडायचे, जेणेकरून एक साडी आणि त्याच्यावर तीन ते चार blouse पीस जरी तुम्हाला घालता आले तरी दरवेळेस घातल्याच्या नंतर आपल्याला नवीन साडी घातल्याचा फील येतो. त्यामुळे blouse पीस शिवताना कधीही एका सेम सेम पॅटर्नचे शिवायचे नाहीत.
आता हे पाहू शकता, एक साधी साडी आहे, काहीच नाही, ब्रासोची साडी आहे आणि पूर्ण प्लेन आहे, कुठेच डिझाईन नाही आहे, म्हणजे वेगळ्या कलरची अशी कुठेच डिझाईन नाही, एकदम प्लेन साडी आहे. आता या साडीवरचा जो blouse पीस होता तो सुद्धा अशाच कलरचा रेवॉनचा कपडा होता. आता मला सांगा, रेवॉनचा कपडा तुम्हाला blouse पीस आवडेल का? नाहीच ना. तर काय झालं ॲक्च्युली, माझ्याकडे असा एक ब्लू blouse होता, तो मी याच्यावर एकदा मॅच करून वापरला. आता साडी होती ब्लू कलरची, त्याला हा blouse पीस आलेला होता आणि त्याचबरोबर याला लेस होती, पण मी ही लेस न शिवता डायरेक्टली प्लेन blouse शिवला होता आणि त्यामुळे मला तो या साडीवर मॅच करता आला. त्यानंतरनं मला याच्यावर वेगळा कोणता तरी blouse पीस घ्यायचा म्हणून हा मी अशा बुट्टी प्रिंटचा एक blouse पीस घेतला आणि त्याच्या स्लीव्जला हे असे गोंडे असतात ना छोटे छोटे, हे अशा पद्धतीचे हे गोंडे शिवलेले आहेत, खूप छान दिसतात. कोणत्या तरी व्हिडिओच्या एका थंबनेलला हा फोटो तुम्हाला पाहायला मिळेल. या साडीवर हा blouse पीस खूप छान दिसतो. आणि जर एमर्जन्सी असेल, आणि अजून एक हा ऑलरेडी माझ्याकडे घरात होता, हा जो आहे ग्रीनवाला, हा देखील बुट्टीचा आहे, प्लेन स्लीवचा आहे, खूप जुना blouse पीस आहे माझा, म्हणजे जुना blouse आहे, तो देखील मी याच्यावर मॅच करत असते. आणि त्याचबरोबर अजून एक प्रिंट आहे की अशा प्रिंटचा त्यावेळेस म्हणजे जवळपास तीन ते साडेतीन वर्षापूर्वी अशी फॅशन आली होती या अशी डिझाईनची, त्यावेळेस मी हा शिवला होता. हा देखील एक माझ्याकडे होता म्हणून हा देखील मी कधी कधी याच्यावर मॅच करते. म्हणजे हे पाहू शकता. आणि हा प्लेन जरी blouse पीस तो इतका छान दिसत नाही, कारण साडी पण प्लेन आणि तोच ब्लू येलो कलरचा तोच blouse पीस, तर blouse अशा वेळेस साडी प्लेन असेल आणि blouse देखील प्लेनच असेल तर तो छान दिसून येत नाही. त्यामुळे असे contrast blouse जर तुम्ही वापरले तर साडीचा लुक देखील छान येतो. आणि अजून एक टिप म्हणजे साडी जर तुमची अशी प्लेन असेल किंवा साधी असेल तर blouse जरासा हेवीतला निवडायचा किंवा छान प्रिंटेड असा निवडायचा, जेणेकरून साडीला लुक येतो. आणि जर साडी अशी हेवीतली असेल तर blouse असा साधा शिवायचा, म्हणजे जास्त डिझाईन वगैरे त्याला करायची नाही, म्हणजे लुक बरोबर मॅनेज होतो आणि बॅलन्स होतो. त्यामुळे हे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. जर अजून कोणती माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा, मी त्याचे उत्तरं देण्याचा आणि व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.